मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा हे काकूंकडे एक स्टूल न्यायला आलेले असतात. त्यावरती आता अण्णा म्हणत असतात की मला एक टेबलसुद्धा हवा आहे. तेव्हा कशाला टेबल, कशाला स्टूल असं त्या काकू सारखी विचारपूस करत असतात. त्यावेळी अण्णा म्हणतात, सार्थकराव आले आहेत ना, मग त्यांना खाली बसून जेवण करण्याची सवय नाही आहे. म्हटलं की एखादा टेबल स्टूल न्यावा म्हणजे ते त्या टेबलवर जेवण करतील. त्यावरती आता काकू लगेच टोमणे मारतात, बापरे सार्थकराव आलाय का, म्हणजे आनंदीचा दुसरा नवरा वय, तिकडे काही सगळं ठीक आहे ना, नाहीतर आनंदीला किंवा सार्थक सरांना हुसकून दिलं असेल. अण्णा म्हणतात तसं काही नाही हो, आहे की नाही तुमच्याकडे टेबल? तेव्हा ती म्हणते की हो आहे ना, आनंदीच्या दुसऱ्या नवऱ्यासाठी टेबल आणि खुर्ची द्यायलाच हवी असं म्हणून ती सारखीच आता टोमणा मारू लागते. अण्णांना ते असह्य होऊ लागतं, परंतु आता उगीच वाद नको म्हणून ते म्हणतात की मी दुसरीकडे जातो. पण आता त्या काकू म्हणतात मी देते अहो टेबल आणि खुर्ची पण देते आनंदीच्या दुसऱ्या नवऱ्यासाठी. तेव्हा अण्णा आता म्हणतात की काय बाई आहे कळतच नाही असं म्हणून ते तिच्याकडे रागात पाहू लागतात. दुसरीकडे घरातील सर्वजण आता जेवायला बसलेले असतात. सुधाचं मन कशातच लागत नसतं. ती म्हणते की मला जेवणच नको. त्यावरती सर्वजण तिला समजावू लागतात. वृंदा ही आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि म्हणते, आईचा मुलगा घर सोडून सासरी राहायला गेला, आईचं मन तरी इथे लागेल का? त्यावेळी आदर्श खूपच रागात वृंदाकडे पाहत म्हणतो, काय गं सारखं चाललंय तुझं, घर सोडून गेलाय, घर सोडून गेलाय, तो फक्त काही दिवस सासरी राहायला गेलाय, त्यात कुठे एवढं बिघडलं आणि तुम्ही सर्वजण एवढे पॅनिक का होताय? त्यावेळी केदारमध्येच म्हणतो, अरे आदर्शराव कसा आहे ना की आजकाल लोकांचं कसं असतं म्हणजे नवीन जावयांचं खास करून ते आता सासरी जातात, मग त्यांचं सारखं सारखं पुढे करतात, मग त्यांना तिथलं वातावरण खूप आवडायला लागतं, असं वाटतं की मग बायकोबरोबर तिथेच राहावं, कारण ते वातावरण खरंच खूप छान असतं. त्यावेळी आता आदर्श म्हणतो, म्हणजे तुमच्यासारखं म्हणायचं आहे का, असं केदारला चांगलाच तो झणझणीत टोमणा मारतो. त्यावरती आता केदार त्याच्याकडे पाहत राहतो, तो घास खालीच ठेवतो. शलाकाला आता खूपच राग येतो. वृंदाही रागात आदर्शकडे पाहू लागते. त्यावेळी आता आदर्श पुन्हा विचारतो, म्हणजे तुमच्यासारखं म्हणायचं आहे का, तुम्ही कसे घर जावई म्हणून इथे राहिलात, तुमचं सर्वजण पुढे पुढे करतायत तसं. त्यावरती केदार म्हणतो, तसं समजायचं असेल ना तसं समज, मलाही इथलं वातावरण आवडतं, मी इथे राहतो. आणि सोशल मीडियावर तर आता एक ग्रुपच सुरू झाला, ते सर्व घर जावई असणारे ॲड होतात. त्यावरती आता सर्वजण त्याच्यावर हसतात. शलाका देखील त्याची गंमत करत असते. मग त्यानंतर आता आदर्श हा सुधाला विश्वासात घेतो आणि म्हणतो, तुला माहिती आहे का काकू, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला जर कोणती भाजी आवडली नाही तर एक घास चिवचा आणि एक घास काऊचा असं म्हणून तू आम्हाला ती भाजी भरवायचीस आणि अगदी आम्ही आवडीने ती भाजी खायचो, कारण त्यामध्ये तुझ्या हातची चव त्यामध्ये उतरलेली असायची. तेव्हा सुधाला आता त्या गोष्टी आठवू लागतात, ती आता गालातल्या गालात हसू लागते. तर आदर्श त्याच आता विश्वासाने तिला सांगतो, तुझा मुलगा म्हणजे तुझा मुलगा सार्थक हा खूप स्वाभिमानी आहे, तो कधीही सासरी राहणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव तू, आणि तो नसेल तर मी आहे ना इथे तुझ्याजवळ.
तेव्हा सुधा आता आदर्शवर विश्वास ठेवते तर वृंदाचा जळफळाट होतो. इकडे आनंदी आणि सर्वजण जेवायला बसतात. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि आनंदीजवळ बसतो. तेव्हा अण्णा म्हणतात, तुम्ही तिथे नका बसू, तिकडे खुर्चीवर बसायची सवय आहे ना म्हणून म्हणतोय. त्यावरती सार्थक म्हणतो, मला काय संधिवात झालाय का? आणि आनंदींच्या जवळ बसलं ना मला काहीही होणार नाही. आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते. त्यावरती मालती म्हणते, अहो आम्ही साधाच बेत केलाय श्रीखंड आणि पोळीचा. तेव्हा सार्थक म्हणतो, काही हरकत नाही. तर आता अण्णा म्हणतात, तुमची मांडव परातनीसुद्धा झाली नाही ना म्हणून म्हणतोय. तेव्हा मांडव परातनी म्हणजे काय असतं? शकू म्हणते, मी तुम्हाला सांगते, अहो नवरा नवरी असतात, त्याने एकमेकांना घास भरवायचा असतो, त्याचबरोबर जी करवली असते तिला गिफ्टसुद्धा छानसं द्यायचं असतं. सार्थक म्हणतो, मला पहिलं खूप आवडलं, करवलीचं नंतर पाहू, आम्ही अगोदर एकमेकांना घास भरवतो. त्यावरती आता आनंदी सार्थककडे खूप वेळ पाहत राहते. ती आता इशारा करत असते, पण सार्थक म्हणतो, मला आवडली ही आयडिया, मांडव परातनी तर व्हायलाच हवी. वेळी आता सार्थक आनंदीला घास भरवणार असतो. लीना म्हणते की थांबा. सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. ती म्हणते, मी तुमचे फोटोज काढते. आता आनंदी सार्थक एकाच वेळी एकमेकांना घास भरवतात. सर्वांनाच आता खूप आनंद झालेला असतो. सर्वजण आता जेवण करत असतात. जेवण करून झाल्यानंतर अण्णा आणि सार्थक शतपावली करत असतात. अण्णा आता मनोजबद्दल बोलू लागतात की मनोजचं बोलणं मनावर घेऊ नका. सार्थक म्हणतो, मी घेतच नाही म्हणून तर इथे राहतोय. तर सार्थकला आता रेश्माचा फोन येतो. तेव्हा रेश्मा विचारते, काय झालं रे, आपण एका क्लायंटबद्दल बोललो होतो, आता मीटिंगसुद्धा आहे त्यांच्याबरोबर, आपण डिनरला भेटायचं का उद्या? तेव्हा आता सार्थक म्हणतो, नाही गं मी भेटू शकत, मी जरा बाहेर आलोय. तेव्हा ती सारखा विचारण्याचा प्रयत्न करते कुठे, पण सार्थक सांगायला तयार नसतो. इकडे आनंदी आता जोरात अण्णांना आवाज देते की अण्णा तुमचं अंथरूण टाकले, पटकन या इकडे. तेव्हा आता आनंदीचा आवाज रेश्मा ऐकते आणि म्हणते, तू आनंदीच्या घरी आहेस का? ती सार्थक म्हणतो, हो मी आनंदीच्याच घरी आहे, काही दिवस राहायला आलो इकडे. तेव्हा रेश्मा म्हणते, काय? तर आता सार्थक म्हणतो, हो त्यात काय हरकत आहे, असं म्हणून तो पटकन फोन ठेवतो. आता रेश्माचा जळफळाट होऊ लागतो. ती म्हणते, आनंदी दिवसेंदिवस डोईजड व्हायला लागलेली आहे, मी तुला आणि सार्थकला कधीही एकत्र येऊ देणारच नाही. तर इकडे अण्णा आणि मालती आता बाहेर हॉलमध्ये झोपणार असतात. तेव्हा सार्थक म्हणतो, नाही मीच झोपतो बाहेर, मला काहीही प्रॉब्लेम नाही. अण्णा म्हणतात, नाही तुम्हाला म्हटलो ना की तुम्ही दोघे आतमध्ये झोपा, आणि कसं असतं ना उन्हाळ्यामध्ये आम्ही बाहेर बिछाना टाकतो आणि तारे पाहत झोपून जातो. तेव्हा सार्थक म्हणतो, हो का, मग पुढच्या उन्हाळ्यामध्ये मी सुद्धा इकडे येणार आहे. आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते. तर ते दोघेही आता रूममध्ये येतात. तर बेडवर कोण झोपणार आणि खाली कोण झोपणार यावरून दोघांमध्ये जरा वाद सुरू होतात. आनंदी म्हणते, आता तुम्ही माझ्या घरी आलात ना, मग मी खाली अंथरूण टाकून झोपते, तुम्ही वर बेडवर झोपा, कारण तुम्हाला सवय नाही आहे सर, ऐका माझं. पण आता सार्थक ऐकायलाच तयार होत नाही. तो चटई हातात घेतो आणि लगेच खाली अंथरूण टाकणारच असतो.
तेवढ्यातच लीना, अण्णा आणि मालती हे तिघेही येतात. तेथे आल्याबरोबर सार्थकची पूर्णपणे धांदल उडते. तो म्हणतो, मला असं वाटलं की खाली पाला आहे की काय. तेव्हा आनंदी पण खूप घाबरते. त्यावर आता सार्थक म्हणतो, काही नाही, मी यांना म्हणत होतो की लाईट्स बंद करा. तेव्हा आनंदीला लाईट्स बंद करूनच झोपायची सवय आहे असं मालती म्हणते. ती आनंदी सार्थकबद्दल सांगू लागते, अगं आई, पण यांना उजेडात झोपायची सवय आहे, अंधार म्हटलं की यांना खूप भीती वाटते. तेव्हा सर्वजण आता सार्थकवर हसतात. मग मग तुम्ही दोघे कसं मॅनेज करता असं आता सर्वजण विचारू लागतात. आनंदीला तर अंधारात झोपायची सवय आहे आणि सार्थक सरांना लाईट्स ऑन करून झोपायची सवय आहे म्हटल्यावर, तेव्हा आता सार्थक म्हणतो, त्यांना दाखवा ना म्हणजे समजेल, नाही तर उगीच माझ्यावर ते संशय घेतील. आता आनंदी म्हणते, हो कशाला? सार्थक म्हणतो, दाखवा तुमची पर्स कुठे आहे. तेव्हा पर्समधून आता सार्थक हा आय मास्क काढतो, आनंदीच्या डोळ्याला लावतो आणि म्हणतो की रोज हे आनंदी आय मास्क घालतात आणि मग झोपतात. सर्वजण आता दोघांवर हसतात. तेव्हा हा झोपेचा गॉगल आहे का असं अण्णा विचारतात. तेव्हा आनंदी म्हणते, असंच म्हणायचं की. तेव्हा तुम्हाला काही लागलं तर सांगा असं मालती म्हणते आणि मग तेथून जाते. तेव्हा लीना देखील त्यांच्यावर हसते आणि तेथून जाते. त्यानंतर सार्थक आता म्हणतो, जर आपण दोघेही एकत्र बेडवर झोपलो नाही तर घरच्यांना उगीच संशय येईल, दोघे खरे नवरा बायको नाही आहोत. आनंदी म्हणते, मग आता काय करायचं तुम्हीच मला सांगा. त्यावरती सार्थक म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे असं म्हणून तो आता सानूला बोलवून घेतो, दोघांच्या मध्ये झोपायला सांगतो. सानू म्हणते, परंतु गोष्ट सांगितल्याशिवाय मी नाही झोपणार. सार्थक म्हणतो, असं कसं बाळा, मी गोष्ट सांगू का मग तुला? पण तुला रोज इथे झोपायला यावं लागेल हां, जोपर्यंत आम्ही इथे आहोत ना तोपर्यंत. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. तो आनंदीला विचारतो, हिला आता कोणती गोष्ट सांगायची? आनंदी म्हणते, लाकूड तोड्याची सांगा. तेव्हा लाकूड तोड्याची गोष्ट मी कालच ऐकली असं सानू म्हणते. आनंदी म्हणते, मग आजीबाईची सांगा, चल रे भोपळ्या टोनक टोनकची. सार्थक आता आजीबाईची गोष्ट सांगायला लागतो. ती म्हणते की सकाळीच अण्णांनी मला ही सांगितली आहे, तर आता ससा आणि कासवाची गोष्ट सांगू का असं आता सार्थक विचारू लागतो. तेव्हा आता सानू म्हणते की हो. तर आता ती गोष्ट तो अर्धवट सांगतो. तर सानू त्याच्यावर हसत म्हणते की तुम्हाला तर ही गोष्टच येत नाही आहे असं म्हणून ती त्याच्यावर हसते. तेव्हा सार्थक आनंदीकडे पाहतच राहतो. आनंदी आता खूप हसत असते. ते पाहून सार्थक म्हणतो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का? आनंदी म्हणते, काय बोला की. सार्थक म्हणतो, तुम्ही हसल्यावर खूप छान दिसताय. आता दोघेही एकमेकांकडे सारखे पाहत राहतात. तर सानू आता त्या दोघांकडे पाहत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आनंदी म्हणते की तुम्ही माझ्या दादासाठी एवढं काही करताय, मला खरंच खूप अभिमान आहे तुमचा. तुम्हाला एक सांगू का, मला दादाबरोबर तुमचीही काळजी वाटते. सार्थकला आता खूपच आनंद होतो. नंतर मालतीला एक डबा उघडतच नसतो. तेव्हा आता ती सार्थककडून उघडून घेण्याचा प्रयत्न करते. सार्थक जोर लावतो, डब्याचं झाकण बाहेर जाऊन पडतं. तेवढ्यातच तेथे एक आजी येतात. त्यांच्या पायाजवळ ते डब्याचं झाकण जाऊन पडतं. त्या जोरात ओरडू लागतात. सार्थकला आता खूप भीती वाटते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.